व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून आपल्या मुलांना तज्ज्ञांशी चर्चा करू द्या. शिक्षण क्रांती आपल्या सगळ्यांसाठी घेऊन येत आहे आपल्या मुलांसाठी वेगवेगळ्या तज्ज्ञांचा अनुभव. जेव्हा आपण तज्ज्ञ व्यक्तींना भेटतो किंवा त्या क्षेत्रातील दिग्गज व्यक्तींना भेटतो, तेव्हा आपल्यामध्ये आत्मविश्वास जागृत होतो. जर ते करू शकतात तर आपण का नाही करू शकत, असाही आपला विचार मनामध्ये येतो आणि याचा मुलांना खूप फायदा होतो. आणि म्हणून मुलांना नेहमी ग्रेट लोकांना भेटू दिलं पाहिजे. यासाठी शिक्षण क्रांती मुलांसाठी ऑनलाईन सेमिनार्स आणि वेबिनार्ससुद्धा ठेवत आहे. यामध्ये मुलांनी सहभागी होण्यासाठी आपण आपल्या मुलाचं नाव, वय आणि शाळेचं नाव मला इयत्ता मला माझ्या व्हॉट्सअपवर पाठवा आणि तुम्हाला तुमच्या मुलांना या उपक्रमामध्ये नक्की सहभागी होता येईल. माझ्या स्वतःच्या अनुभवावरून लहानपणापासून ज्या ज्या मी ग्रेट व्यक्तींना भेटली, त्या सगळ्यांचे कुठेतरी संस्कार आणि त्यांचे इम्प्रिंट्स माझ्या मनावर कायम झाले आणि त्याचा उपयोग मला आयुष्यात सतत होत राहिला. आपल्याही मुलांना वेगवेगळ्या तज्ज्ञांशी चर्चा करण्याची संधी द्या आणि ते तज्ज्ञ कोणते असायला पाहिजेत, त्या मुलांचे आयकॉन्स कोण आहेत, त्यांच्याशी संपर्क कसा करायचा, मुलांशी त्यांची कशी बोलणी करायची, मुलांनी त्यांना कसे प्रश्न विचारायचे, याचं सगळं ट्रेनिंग जे आहे ते मी मुलांना देत असते. तर मुलांच्या बौद्धिक विकासासाठी, त्यांच्या भावनिक विकासासाठी, त्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी जी अत्यंत आवश्यक गोष्ट आहे, त्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना आव्हान करते आणि तुम्ही सगळेजणं उत्साहाने माझ्यासोबत सहभागी व्हाल अशी मला खात्री आहे.